नमस्कार शेतकरी बंधू, शेतकरी संवाद समाधान मुंडे यूट्यूब चॅनलला प्रथम भेट दिलं तर मी तुमचे आभार मानतो. आज सीताफळ सेटिंगबद्दल तुम्हाला मी सांगणार आहे. तर हे जे फुलकळी आहे ते हे फुलकळी कशा प्रकारे सेटिंग झाली पाहिजे व त्याला सेटिंग होण्यासाठी किती पानावर शेंडा मारला पाहिजे हे तुम्हाला मी या व्हिडिओद्वारे तुम्हाला दाखवत आहे. तर तुम्ही पाहू शकता खालच्या हे दोन ते हे बघा पाण्याची संख्या म्हणजे आपण एक दोन तीन, इकडे एक चार, हे पाच, पाच, हे सहा, सात, हे आठ आणि हे नऊ, म्हणजे आठ ते नऊ पानावर आपण शेंडा मारला पाहिजे. प्रत्येक ह्याच्यात तुम्हाला दिसेलच एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि ह्या साईडला हे हे पान नऊ, आठ ते नऊ पानावर <clears throat> आपण शेंडा मारून घ्यायचा. तर शेंडा कशा प्रकारे मारायचा हे तुम्हाला दाखवतो. हे जे तुम्ही पालवी बघताय हे तिन्ही तीन नाकारलेले आहे. ह्या तिन्हीमधलं फक्त मधलं मारून घ्यायचं. हे हा असा कवळा शेंडा मारून घ्यायचा. कवळा शेंडा मारला तिथे स्टॉपिंग होऊन सेटिंग एक योग्य प्रकारे होते. तर तुम्ही सेटिंग करत असताना व ह्याच्यावर कोणते स्प्रे मारायचे तर सेटिंगसाठी काही करता येईल तर त्यासाठी तुम्ही माझे संपर्क करू शकता. Shri Tulja hitech nursery, Barshikar, Sangola, proprietor Samadhan Munde, B S C agri, M B A. सीताफळामध्ये एकोणीस वर्षे अनुभव आहे. संपर्क आठशे वीस आठशे बावीस एक हजार सात या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. धन्यवाद.